सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला माझ्या स्वतःचा अनुभव सांगणार आहे. तब्बल पाच वर्ष स्वामींकडे एकच गोष्ट मी सारखी मागत होती आणि स्वामींनी ती आज पूर्ण केली. मला विश्वास होता, स्वामी माझ्या विश्वासाला जागले, हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आज मी खूप भरून पावली आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला माहीतच आहे मी संभाजीनगर येथून आहे आणि माझे नाव गायत्री असे आहे. आज मी माझ्या जीवनातील तुम्हाला सर्व काही सांगणार आहे. स्वामी, आज मी जे काही आहे ते सर्व स्वामी कृपेने आहे. तुमच्यासोबत जे बोलत आहे ती फक्त स्वामींमुळे बोलत आहे. स्वामींची सेवा सोडणे असे माझ्या आयुष्यात देखील खूप प्रसंग आले होते की स्वामींनी इतकी परीक्षा बघितली की एक क्षण असा वाटत होता की अक्षरशः स्वामी नाहीच म्हणून आणि स्वामींची सेवा सोडून द्यावी. पण मी कधीही स्वामी सेवा सोडली नाही. मी माझी काम कर्म करत राहिले आणि स्वामींनी त्याचं फळ मला आज खूप सुंदर दिलं आहे. माझ्या आयुष्यातील सर्व काही दुःखे हे नाहीसे झाले आहे. जे सुख प्राप्त झाले आहे ते फक्त स्वामी कृपेने. स्वामी भक्तांनो, तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण माझे मिस्टर हे पूर्णपणे नास्तिक होते. मग त्यांना देवावरती अजिबात विश्वास नव्हता की देव आहे की देवा क करतो, देव आहे. त्यांना फक्त कर्मावरती विश्वास होता. ते म्हणायचे की तुम्ही तुमचं कर्म व्यवस्थित ठेवा, देव त्याचं फळ देणारच आहे. जे नशिबात आहे ते घडणारच आहे आणि जे नशिबात नाही ते तुमच्याजवळून लांब जाणार आहे, असे त्यांचे विचार होते. ते मांसाहार देखील प्रत्येक वार करत होते. वार कुठलाही वार ते बघत नव्हते. सुरुवातीला मला खूप हे गेलं, कठीण गेलं स्वामी सेवा करण्यासाठी. जेव्हा मी स्वामींची सेवा करायची, मनात एक खूप धाक असायचा आणि ते सुरुवातीलाही बोलायचे, किती वेळ आता देवापुढेच बसणार आहे असं ते बोलायचे. त्यावेळेस खूप वाईट वाटायचं. अक्षरशः ते मला मठात देखील म्हणजे असं जाऊ देत नव्हते. आता सारखे तिकडेच जायचं का असं म्हणायचे. त्यावेळेस मला खूप वाईट वाटायचं. ज्यावेळेस केंद्रामध्ये सप्ताह बसायचा त्यावेळेस ते मला बाहेरच सोडवायचे आणि जायचे, पण आतमध्ये दर्शनासाठी येत नसायचे. मला खूप वाईट वाटायचं की माझे मिस्टर हे येत नाही म्हणून. मी त्यांना म्हणायचे, अहो दर्शन घ्यायला तरी आतमध्ये चला, खूप छान वाटतं. तर ते म्हणायचे, नाही तू जा, तुझं झालं की मला कॉल कर, असं ते म्हणायचे आणि निघून जायचे. त्यावेळेस खूप वाईट वाटायचं. मी स्वामींपुढे खूप रडायची आणि मी जसं लग्न झालं तसं स्वामींपुढे एकच मागत होती की त्यांना सेवेकरी बनवा. सेवेकरी नवरा मिळाल्यानंतर तो आपण सर्व व्यवस्थित होतं, पण जे सेवेत नाही त्याला सेवेत आणण्यासाठी खूप कष्ट करावे लागते. या पाच वर्षामध्ये मी संकल्पित यासाठी खूप सेवा केल्या. बाकी स्वामींकडे दुसरं काहीच मागितलं नाही. धन दौलत पैसा या काहीच मागितलं नाही. फक्त त्यांना तुमच्या चरणाचा दास बनवा, त्यांना तुमचं अस्तित्व दाखवा, एवढंच स्वामींपुढे मी कायम बोलत होती. आणि स्वामींनी ती इच्छाही पूर्ण आत्ता केली आहे. कारण तुम्ही बघू शकता, आज आम्ही जोडीनी आरतीला गेलो होतो. आमची मठामध्ये आरती होती. खूप इच्छा होती की स्वामींचे आरती आम्ही जोडीने करावी आणि स्वामींनी ती करून घेतली. आज माझे मिस्टर नॉनव्हेज घरामध्ये खात नाही आणि त्याचबरोबर ते आरतीला देखील येतात आणि सर्व सेवा करतात. आज तीन अध्याय आणि एक माळ ते रोज स्वामींची सेवा करतात. हे कशाने शक्य झालं? फक्त अशक्य होतं ते स्वामींनी शक्य केलं आणि माझ्या विश्वासाला स्वामी जागले. हे खूप माझ्यासाठी आहे. स्वामी भक्तांनो, जे करताना ते लगेच तुम्हाला मिळेल असं नाही, पण योग्य वेळ आल्यानंतर स्वामी त्याचं फळ नक्की तुम्हाला देणार आहे. त्यामुळे आपलं काम करत राहा, स्वामींची सेवा करत राहा, योग्य वेळेची वाट बघा आणि तुमच्या देखील अशाच इच्छा स्वामी पूर्ण करतील असा मला हा छोटासा अनुभव होता. तुमच्यासोबत शेअर करावा असं वाटलं म्हणून हा शेअर करत आहे. श्री स्वामी समर्थ.